आता शेवटी नेतापणा जो असतो जनतेच्या कार्यकर्त्या मला त्यांच्या प्रमाणात जावं लागेल कार्यकर्ते जो जेव्हा पार्टी उभारले त्या कार्यकर्त्यांचं जर माझ्याकडे आता पाच हजार कार्यकर्ते पाच हजार कार्यकर्त्याचं मत आलं की तुम्हाला असं यावं लागेल मला त्या कार्यकर्त्याच्या बाजून जावं लागेल माझ्या मनात मस्त काही इच्छा असते माझ्या इच्छेला मुरड जावायला लागेल आणि माझ्या कार्यकर्त्याच्या बोलत जावं लागेल माहितीतून बाहेर पडण्याचा अर्थ म्हणजे ती सुरुवात म्हणून बाहेर पडायचं म्हणजे काय आता आधी सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायचं म्हणजे आता लढवून लागणार ना कार्यकर्त्याचं मत आहे महायुतीत असून नसून आता काय जाऊ नाही ना म्हणजे आता कार्यकर्त्याचं डिसिजन घेतलाय ना मग ते चाय जेवढा दोनशे अठ्ठ्याऐंशी त्या दृष्टीने त्याच्यावर आमची पार्लमेंट चर्चा होईल आमची मीटिंग राज्य लेव्हलच्या आज आणि त्यांनी आहे त्याला आम्ही बहुतेक करून केंद्रीय त्याला सपोर्ट करेल असं माझा अंदाज आहे अद्याप तुम्ही माहिती दाय असं म्हणते नाही आता माहिती काय असलं नसले तरी काय मिळालं की नाही तुमची अटॅकची तयारी करायची निर्णय झालेला आहे जरा बस तुम्ही ऐकतो एकवीस वर्षाचा पूर्ण प्रवास सुद्धा झालेला आहे मालक फिरून पाहताना एकवीस वर्षाच्या प्रवासाबद्दल तुम्ही कसं ज्ञावं काय एकवीस वर्षामध्ये पक्षाला च्या मिळतात मान्य करतात त्या दृष्टीने आम्ही पण ती पद कस असतं ते शिकायला मिळालं त्यामुळं मंत्रिपदाचे पालन केल्यानंतर कसं मानव आहे त्यामुळं स्वतःची झोपडी कशी मोठी महाल होईल आता छोटा छोटा म्हणायचा नाही राष्ट्र समोर कसाही मोठा आहे त्या दृष्टीने आम्ही चांगलं त्यामुळे एकवीस वर्षामध्ये काही गुरु काही चांगले अनुभव आणि मला नाव असतात मला शिकायला भरपूर चांगलं देशभर पक्ष घ्या देशभर वीसांना मोठं असून राज्यामध्ये टच करावीस आणि चार राज्यांमध्ये आम्हाला मान्यता दिला

त्यासाठी ऑडिट कसं असतं स्ट्रक्चरल ऑडिट चांगलं व्हायला पाहिजे सर्व दोस्त केलं पाहिजे राजकारण करण्यासाठी मताची पोळी भाजण्यासाठी शिवाजी महाराजांना गेला आहे